या निवडणुकीत काही लोकांनी बजरंग बाप्पाची लायकी काढली, पण या बीड जिल्ह्यातल्या स्वाभिमानी जनतेने बजरंग बाप्पाला राहुल गांधींच्या शेजारी, सुप्रियाताईंच्या शेजारी उभा करून दाखवून दिलं बजरंग बाप्पाची लायकी काय. दोन बजरंग बाप्पा हे दोन कारखान्याचे मालक, हे शेतकरी पुत्र कसे, असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडला. त्यावेळेला मी अशोक पाटील साहेब एवढं सांगितलं की दोन कुटाणे करण्यापेक्षा दोन कारखान्यावाला कधीही बरा. नगरपंचायत आणि ग्रामपंचायत मध्ये तुम्ही ज्याला मित्र म्हणत होता त्यांनीच तुमच्या पाठीत खंजीर खुपसला आणि ते मित्र तुमचे शत्रू म्हणून समोर आले, तरीही तुम्ही लोकसभेच्या देशाच्या सर्वोच्च सभागृहात गेलात. पंकजाताई जरी पराभूत झाल्या असल्या तरी त्या मोठ्या राज्याच्या नेते आहेत, त्याच्यामुळे तुम्ही जिल्ह्यातल्या बारक्यासारख्या नेत्यावर टीका करू नका, कारण तुमची लायकी आता अजितदादा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्या खाली तुम्ही टीकेला येऊच नका. आणि अजितदादाला देखील एखाद्या दिवशी फोन करून सांगाच खरं की दादा, मला बीड जिल्ह्याच्या लोकांनी खासदार केलंय, पण सुनेत्रा वहिनीला मात्र पाडलंय, ही माझी लायकी आहे. झालाय पाटील साहेब, मला बीडची निवडणूक झाल्यावर काही पत्रकारांनी विचारलं की बीडची लोकसभेची निवडणूक कशी झाली आणि त्याचं तुम्ही थोडक्यात विश्लेषण कसं कराल. मी त्यांना एवढंच सांगितलं की नाइंसाफी के खिलाफ आने वाली आवाज को चीड़ कहते हैं, नाइंसाफी के खिलाफ आने वाली आवाज को चीड़ कहते हैं, इनकलाब की इस सरजमी को बीड कहते हैं. ज्या ज्यावेळी सत्तेचा उन्माद होतो, सत्ताधाऱ्याच्या डोक्यामध्ये सत्तेची मस्ती जाते, अहंकार जातो, त्या त्यावेळेला या सत्ताधाऱ्यांना जागा दाखवायला जर क्रांतिकारी कोण जर पुढे येत असेल तर ती बीड जिल्ह्यातली स्वाभिमानी जनता येते. या निवडणुकीत काही लोकांनी बजरंग बाप्पाची लायकी काढली, पण या बीड जिल्ह्यातल्या स्वाभिमानी जनतेने बजरंग बाप्पाला राहुल गांधींच्या शेजारी, सुप्रियाताईंच्या शेजारी उभा करून दाखवून दिलं बजरंग बाप्पाची लायकी काय. शेवटी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं सगळ्यांना एका मताचा अधिकार दिलाय. मग तो झोपडीत राहणाऱ्या गरीब मताची राहणाऱ्या गरीबाची लायकी देखील एका मताची आहे आणि टाटा, बिर्ला, अडाणी, अंबानीची लायकी देखील एका मताची आहे. सत्ताधाऱ्यांना एवढा अहंकार झाला होता की त्यांना बजरंग बाप्पाच्या बद्दल काय बोलावं काय नाही आता बजरंग बाप्पाचे वडील बघा, ह्यांच्याकडे बघून वाटतात का नाही ते शेतकरी आहेत का ते एखादे उद्योगपती वाटते? पण फक्त बजरंग बाप्पांनी दोन कारखाने केले म्हणून बजरंग बाप्पा हे दोन कारखान्याचे मालक, हे शेतकरी पुत्र कसे, असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडला. त्यावेळेला मी अशोक पाटील साहेब एवढं सांगितलं की दोन कुटाणे करण्यापेक्षा दोन कारखान्यावाला कधीही बरा. मगाशी डॉक्टर थोरात साहेबांनी भाषणामध्ये सांगितलं, टायटॅनिकचं उदाहरण सांगितलं आणि कोणतं तरी कुत्रं चावलं सांगितलं आणि त्या कुत्र्याने घात केला, पण त्या कुत्र्याचं तुम्ही नाव सांगितलं नाही. अपेक्षा आहे बजरंग बाप्पा त्यांच्या भाषणात सांगतील. बाप्पा, मित्र जर गद्दार सोबत असला तर घात नेहमी होतो, कारण मित्र हा जे कुणीच नुकसान बाहेरचं करू शकत नाही, तो मित्र जर ज्याला आपण मित्र म्हणतो तो मित्र सोबत असला तो पाठीत खंजीर खुपसू शकतो, पण ज्या वेळेला तोच मित्र शत्रू म्हणून मैदानात येतो त्यावेळेला तो तुमचं काही वाकडे करू शकत नाही. नगरपंचायत आणि ग्रामपंचायत मध्ये तुम्ही ज्याला मित्र म्हणत होता त्यांनीच तुमच्या पाठीत खंजीर खुपसला आणि ते मित्र तुमचे शत्रू म्हणून समोर आले तरीही तुम्ही लोकसभेच्या देशाच्या सर्वोच्च सभागृहात गेलात. त्यामुळे ही निवडणूक खरं तर विकासावर लढली गेली पाहिजे. आणि बाप्पा, तुम्ही पंकजाताईच्या विरोधात निवडून आलाय. पंकजाताई जरी पराभूत झाल्या असल्या तरी त्या मोठ्या राज्याच्या नेत्या आहेत, त्याच्यामुळे तुम्ही जिल्ह्यातल्या बारक्यासारख्या नेत्यावर टीका करू नका, कारण तुमची लायकी आता अजितदादा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्या खाली तुम्ही टीकेला येऊच नका. बाकीची टीका खालची लोक करतील, कारण तुम्ही मोठ्या माणसाचा पराभव करून खासदार झालाय म्हणून तुम्ही खाली कुणावर टीका करायची गरज नाही. आता तुमची लायकी वरची आहे. आणि अजित दादाला देखील एखाद्या दिवशी फोन करून सांगाच खरं की दादा, मला बीड जिल्ह्याच्या लोकांनी खासदार केलंय पण सुनेत्रा वहिनीला मात्र पाडलंय. ही माझी लायकी आहे. मुळात एखाद्या गरीब कुटुंबात माणूस जन्माला आला, मग त्याने खासदार आमदार व्हायचे स्वप्न बघायचे नाही, त्याला निवडणुका लढायचा अधिकार नाही. तो निवडणुका लढायला लागला, तुम्ही त्याच्या लायक्या काढणार. अरे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी, जयंत पाटील साहेबांनी विश्वासाने बजरंग बाप्पाला उमेदवारी दिली आणि बजरंग कंडक्टर, रस्त्याने जाणाऱ्या महिला, खिडकीवर बँकेत कामाला आलेली लोक, दुकानात खरेदीला आलेले लोक गच्चीवर उभा राहून बघत होते आणि प्रत्येकाच्या डोळ्यात एक भाव होता की बजरंग बाप्पा खासदार नाही, मी या जिल्ह्याचा खासदार आहे. हे प्रेम हे तुम्ही कमवलंय आणि हे प्रेम हे असंच त्या ठिकाणी ह्या लोकांच्या डोळ्यात बजरंग बाप्पा ज्या वेळेला तुम्ही एकोणतीसची लोकसभा लढताल त्यावेळेला हे प्रेम वाढलं पाहिजे, हे प्रेम कमी होता कामा नये, ही जबाबदारी तुमची आहे. आज बोलण्यासारखं भरपूर आहे आणि मला खात्री आहे की बजरंग बाप्पा काम करतील, याच्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये त्या ठिकाणी तीळ मात्रही शंका नाही. कारण पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई असतील, यांच्यासारखे मार्गदर्शक बजरंग बाप्पाला आहेत. आणि जो माणूस जिल्हा परिषद सदस्य असताना दोन कारखाने काढू शकतो तो माणूस खासदार झाल्यावर काय करू शकतो हे लवकरच बीड जिल्हा बघल. बजरंग बाप्पांनी रेल्वेसाठी बैठका घेतल्या, ज्या सिव्हिल दवाखान्याकडे कोण बघत नव्हतं त्या सिव्हिल दवाखान्याकडे अचानक जाऊन गोरगरीब पेशंटांचे काय हाल होत आहेत हे बघणारा खासदार या महाराष्ट्रात सगळ्यात पहिला जर कोण असेल तर तो बजरंग बाप्पा सोनवणे. शेवटी गोरगरिबाचं दुखणं काय, गोरगरिबाचे प्रश्न काय आहेत, हे प्रश्न आपल्याला त्यांच्यात गेल्याशिवाय कळत नाहीत. म्हणून आपल्या सगळ्यांनी बाप्पांना खासदार केलंय. पण एवढं सांगतो, आता लोकसभा संपली म्हणजे आता आपल्याला हवेत जायचं नाही. लोकसभा तो झाकी है, विधानसभा अभी बाकी है. आपल्याला विधानसभेपर्यंत आता बाप्पांची जबाबदारी वाढली, प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी वाढली. हे जे हुकुमशाही पद्धतीने काम करणारं सरकार आहे, हे सरकार आपल्याला गाडायचंय. ह्या सरकारने युवकाची बेरोजगारी त्या ठिकाणी वाढवली, या सरकारनं शेतकऱ्याला आत्महत्याकडे ढकललंय. हे सरकार फक्त जातीवाद करण्यात, मराठा ओबीसी वाद लावा, हिंदू मुस्लिम वाद लावा, याच्यामध्ये हे सरकार मग्न आहे. पण आपल्याला मूळ प्रश्नावर बोलायचंय. पाटील साहेब, आज आपला वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रात एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीची गुंतवणूक येणार होती, तो प्रकल्प ह्यांनी उचलला, गुजरातला घेऊन गेले. सॅफ्रॉनचा प्रकल्प गुजरातला गेला, टाटा एअरबसचा प्रकल्प गुजरातला गेला, हिऱ्याचा व्यापार गुजरातला नेला, रिझर्व्ह बँकेचं ऑफिस गुजरातला नेलं, सिंधुदुर्गचा पाणबुडीचा प्रकल्प गुजरातला नेला, फिल्मफेअर अवॉर्ड गुजरातला घेऊन चाललेत. अरे मग सगळ्याच गुजरातला घेऊन जायचं असलं तर इथली भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देखील गुजरातला न्या आणि तिकडेच मतं मागा. कारण आज आपल्या महाराष्ट्राला लुटायचा षडयंत्र चाललंय. म्हणून आपल्याला आज बजरंग बाप्पाच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्यातल्या सगळ्या विधानसभेत आपण ताकदीनं काम करू एवढंच सांगतो. पण बजरंग बाप्पा, तुमच्या मित्रांनी तुम्हाला त्रास दिला हे बरं झालं. त्यांनी त्रास दिला नसता तर तुम्ही इकडं पवार साहेबाकडे आले आणि खासदार झालेच नसते.
आणि त्यांना तुम्ही काय मदत केली हे आमच्यासारख्याला माहिती आहे. बजरंग बाप्पाचे बाप्पा तुम्हाला नेमकं मदत कुणी कुणी केली हे पण कळणार आहे. तुम्ही कुणा कुणाचे आभार मानताय, कुणा कुणाचे फोटो आम्ही बघतोय, तेव्हा आम्हाला कळायला लागले कोण कोण तुमच्या संपर्कात होतं, नेमकं कुणी कुणी मदत केली. पण जाऊ द्या, ज्यांनी केली बरं झालं. तुम्ही खासदार होणं हे महत्वाचं होतं. काही लोकांनी, मी दोनच ओळी सांगतो आणि माझं भाषण संपवतो पाटील साहेब, बजरंग बाप्पाच्या बद्दल मी एवढंच सांगेल की तुम मुझे गिराने में लगे थे, तुम मुझे गिराने में लगे थे, तुमने सोचा ही नहीं मैं गिरा तो मसला बनकर खड़ा हो जाऊंगा. मुझे चलने दो अकेले, है अभी मेरा सफर, रास्ता रोका गया तो काफिला हो जाऊंगा. एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि बजरंग बाप्पा परत एकदा आपल्या सगळ्याला, फक्त बजरंग बाप्पा खासदार नाही तर आपण प्रत्येक जण खासदार आहेत, ही भावना आपल्या महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आहे आणि ती कायम राहील. एवढंच या ठिकाणी बाप्पा बाप्पाकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.